सगरो तुहारी चर्चा बा.
सगरो तुहारी चर्चावा.
रास्ता चलताड़ू तो देसी पावडर उड़ता.
रास्ता चला तो पावडर उडता.
आई मला पळायला जायचंय, जाऊ दे ना बाबा. इकडे बस गुपचूप. आई मला पवायला जायचंय, पवायला जायचंय.
टेक व्हायच्या आधी संपवतायत.
अरे बाबा.
कृष्णाची मीरा. अरे हा वासुदेव झाला. नमस्कार, मी Rohan Pednekar. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. Savlyachi janu savali या मालिकेतील काही निवडक क्षण बिहाइंड the scene या व्हिडिओ मार्फत तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा व्हिडिओ. जरा त्याला उचलवतो ते म्हटलं.
इथे आमच्या घरी साऊ आली आहे. हा सीन आता इथे शूट होतोय. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच व्ह्युअर्स व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही, तर कृपया करून चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून Savlyachi janu savali या मालिकेतील काही निवडक क्षण behind the scenes हे तुम्हाला पाहायला मिळतील.
कसा दिसतोय मी?
सखदेवचा नवीन लुक, अमीर लुक.
बघत राहा.
Savlyachi janu savali.
असा लुक का आहे ते तुम्हाला कळेल. बघत राहा, बघत
येस.
राहा. आम्ही गाणं आता भजन गातो. या विठूचा, आम्ही दोघं मिळून विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
हे आमचे हेमंत सर. ए ऐक ना, तू तुझ्या film city मध्ये इथे नागतोड्याचं झाड लावणार आहे.
हार्मोनियम नाहीये.
हे आहेत आमचे हेमंत सर.
आता या गेटअप मध्ये माझी एंट्री होणार आहे आणि हा सीन धमाल होणार आहे. बघा.
रोल रोल रोल, हटो हटो हटो, टेक मॅन ऑफ टेक. काही नाही, काय नाही, काय आहे का आपल्याकडे? कुठची बॅग आहे यार? ऑफिसरची बॅग आहे का एखादी? आहे का? ऑफिस बॅग रेडी आहे का? असेल रेडी तर ठीक आहे. आली का बॅग? नाही आली. रोलिंग जाऊ दे. Rolling, action.
ये दादा आला, दादा आला. ये पटकन, पटकन. माझे पतिदेव आले, माझे पतिदेव आले, देखो वो आ गया.
One more, one more, थांबा. वन मोर, वन मोर. या एंट्री पासून परत. हा.
आमच्या अप्पूचं मराठी वाचन बघा, बघा कसा वाचतो मराठी. इंग्लिश मीडियमची पोरं.
वाच, काय लिहिलंय?
बुवा मुंबई.
हा.
बुवा मुंबई.
हे बघा काय लिहिलंय, वाचा. हा, बोल.
बुवा, भुवन मुंबई.
हे इंग्लिश मीडियम वाली पोरं, बृहन मुंबई.
बृहन मुंबई महानगरपालिका आहे. वाचलं. महाराष्ट्र टाइम्स.
ते वाचलं, बोलला तो बुह मुंबई.
हिंदू हिंदू हिंदूय सम्राट.
हा हा हा.
हिंदू हिंदू
हिंदू हृदय.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे प्राथमिक आरोग्य सेवा सक्षम काहीतरी इथे लाईन आहे म्हणून नाही कळत. ते सक्षमीकरण.
सक्षमीकरण.
हा, सक्षमीकरण.
र आहे तो.
हे सगळं पुढच्या वर्षी करायचं, या वर्षी नाही.
अरे.
यावर्षी आपण
कॅन्सल, कॅन्सल करा.
परत पाचवीला.
Silence, ready, rehearsal. सगळ्यांना ऑलरेडी एकनाथच्या इथे.
काय?
Ready, rehearsal, action.
बाळा, तुमच्यासाठी आहे ना पोळी?
अरे बापरे.
मी इथं इथं गुपचूप खाऊन घ्या. अप्पू, विनाकारण पुरणपोळी खायची, पचायला जड असते जरा.
दोन्ही कॅमेरे इथे आहेत.
प्राप्तीला कळलं.
शेवटची पुरणपोळी ना इकडे वाढली आणि इथे उभी राहिली. ते बोलले, अप्पू.
इथे साऊ जयंतीला एक वेगळी भाषा शिकवते. ती भाषा कोणती ती तुम्हीच ऐका.
माझ्या रिपीट कर. का हो तू तर गर्दा उडा दे लेवानू. का हो तू तो गर्दा उडा दे लेवानू.
सगरो तुहारी चर्चा बा.
सगळं तुहारी चर्चा वा.
रास्ता चलताड़ू तो देसी पाउडर उड़ता.
रास्ता चला तो पावडर उड़ता.
अभी कहाँ देखल, ये तो शुरुआत है.
अभी कहाँ देखल, ये तो शुरुआत है.
आगे आगे देखो होता का.
आगे आगे देखो होता का का.
बात तो तू ठीक ही कह दड़ू.
बात तो तू ठीक ही कह दूँ.
तुहार है डिजाइन देख के मन करता कि चापाकल में कूद के जान दे.
तोहार ये डिजाइन देख के मन करता कि चापाकल में बच्चा का चांद दे दो.
आणि इथे आता आमच्या जेवणाचा सीन सुरू होणार आहे. बघा, जेवण वाढत आहे. लंच ब्रेक अजून व्हायचं आहे, 1 वाजलेला आहे. आणि भोजनाचा सीन, आणि भोजनात आहे पुरणपोळी. पुरणपोळी खायला मिळणार आहे आम्हाला, पुरणपोळी.
यार मला चीटिंग करताय तुम्ही, मला तर असं का दिलं भात?
लहान मुलांना असं देतात. हे सेटिंगवाली मंडळी आहेत, हे सगळं जेवणाचं ताट वगैरे तयार करून ठेवतात. म्हणजे अशा पद्धतीने जेवणाचा सीन हा शूट केला जातो. हिचं काहीतरी वेगळंच सुरू आहे. हा, मीरा झालीस का? मीरा झालीस का? कृष्णाची मीरा. अरे हा वासुदेव झाला.
अरे भात मोडला यार बाबा.
मला भूक लागली आहे.
बस.
असं नाही, मला भूक लागली आहे, मला खायला दे असं म्हणायचं असतं. कसं?
आई मला खेळायला जायचंय,
जाऊ दे ना मग.
ए नाही नाही, चार
इकडे बस गुपचूप. आई मला पवायला जायचंय.
चार फक्त चार प्लेट
पवायला जायचंय.
हा, 1 2 3.
आणि बाकी दोन प्लेट असं ठेवून दे.
आ बापरे, काय
तू नाही जेवायला बसत आहे याच्या वेळेला?
मध्ये दे भात भरून नाही रिकामी आहे.
तू जेवणार आहेस ना? ही नाही जेवत आहे.
अर्धी अर्धी यांचा
करते माझ्यावर?
दाखव एक तुला ते दाखव चांगली की नाही.
पहिल्यांदा नाही जेवली. मी नाही जेवणार.
जयंती जेवणार.
आई वाढल्याशिवाय कसं जेवेल? मी जेवणार.
बस, ते बाकी त्याच्यात दिसू दे.
हे काय अर्धी अर्धी काय, याला काय अर्ध आहे?
याला काय अर्थ?
बस बस.
बाबू, याला काय अर्थ आहे?
अर्धीच पोळी म्हणजे एक नंबर.
याला म्हणतात प्रोडक्शन वाले.
अर्धी पोळी मला तर
पुढचं कंसातलं वाचलंस का?
ए हा प्लेट रिकामी करी.
करेक्ट वेळेला सीन लावलेला आहे.
उर्वेश, ऐक ना.
कट केला. बोला बोला, ऐकतोय मी. कट केला.
आई नेहमी नेहमी कानूवर अन्याय होतो, तर कानू कधीच जेवायला बसत नाही.
बोला.
कधीतरी जेवायला द्या तिला बापडीला. सगळ्यांना वाढायचीच कामं करते काय.
बिचारी आई अशीच असते. आई ही अशीच असते, पोरांना पहिली भरवते आणि उपाशी राहते.
या प्लेट इथेच ठेव.
टेक व्हायच्या आधी संपवतायत.
बोला
अरे बाबा बाबा बाबा,
अरे हो हो,
ए, थांब, कुठे पण नको वाढू. अरे जेवण
काका तुझ्या वाढलेलं इथे वाट.
जेवण वाढायची पण पद्धत असते बाबा.
काल आनंद काय त्या प्रॉपर्टीचा मी एक पण शॉट नाही ना, सगळी प्रॉपर्टी संपलेली, समोस्यापासून कचोरीपासून वेफर.
हा पुढे बांधल्या. नाव नाही घ्यायची.
चला रेडी रेडी ऑर्डर.
या मग जेवायला.
सारंगचा कॉल आला.
पुढे. ए, आली बॅग आली. ए, चल घ्या चल घ्या, रुका चल. सहा पाहिजे फक्त, सहा.
मॅच चालू आहे. किती बॉल किती?
काहीतरी 12 बॉल 6. चल चल चल.
चला बघा, एवढ्या मॅच मध्ये पण आम्ही shooting करतोय. शेवटची ओव्हर आहे. हे किती रन पाहिजे?
12 बॉल नाही, 12 बॉल नाही, थांब, किती? 15 बॉल 6 पाहिजे.
15 बॉल 6 रन पाहिजेत आणि क्लोज करतोय आम्ही. बघा, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.